रक्त सळसळे धमन्यांमधुनी शिवशंभू राजांचे, वीर मराठे आम्ही कर्दन काळ अन्यायाचे. नका काढू हो छेड आमची, नका घेऊ हो पंगे. आम्ही जरांगे, हम सब थे जरांगे. आम्ही जरांगे, हम सब थे जरांगे. आम्ही जरांगे.
हा समाज उभा आहे आणि ज्यांना वाटत होतं यांची हवा संपली, बऱ्याच वेळा आम्हाला हिनवण्यात आलं, म्हणून चौदा ऑक्टोबरची सभा तुम्ही पाहिली, कोट्यावधीची सभा होती, तीस किलोमीटर पर्यंत रांगा होत्या. त्यानंतर पुन्हा हिनवलं, मराठे संपले, मराठे हे दोन तीन येते भांडगुळ आणि ते म्हणतात मराठ्यांची हवा संपली, नारायणगडवर पुन्हा दाखवली. आणि आता मराठ्यांनो पुन्हा जागण्याची वेळ आलेली आहे आणि पुन्हा आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. फक्त माय मावल्या आणि लहान लेकरं घरी सोडायचे. जर कुणाच्या घरी काही दुःखद घटना झाली, कोणी जर मयत झालं तरच, नाही तर कुठलंही कार्य, सगळे कार्य सोडायचे. आजपासून ट्रॅक्टर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, जसं यांनी आयशर बुक केलं म्हणतायत त्रिशूळ पाटील, तसं त्या पद्धतीने आपापल्या गाड्या बुक करायच्या आणि नसल्या तर प्रत्येक घरातली आपली आपली टू व्हीलर प्रत्येकाकडे असली ती टू व्हीलर घ्यायची आणि सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचंय. आता नाही तर कधी नाही. आजपर्यंत लढलो आपण मातीसाठी, आता सगळ्यांनी जातीसाठी एक व्हायचं. आपल्यासोबत मराठा, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोक आहे. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघितलेलं आहे, प्रत्येक जाती धर्माचा बांधव या ठिकाणी मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने येणार आहे, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. तुमचे पोलीस पोलीस जे बांधव असतील त्यांना शांततेत एकाच बाजूला बसायचं काम आहे, कारण सहा कोटी मराठ्यांना हँडल करण्यासाठी दहा लाख स्वयंसेवक आम्ही आमचे मराठा सेवक तयार केलेले. त्यांना जसं आपण मागे ते टी शर्टचं हे केलं होतं, प्रत्येक जण टी शर्ट घालून आमचा स्वयंसेवक येणार. रस्त्याने चालताना स्वच्छतेची काळजी घेतल्या जाईल आणि त्या ठिकाणी शांततेत येणार. जसा मागच्या वेळेस शांततेत दोन अडीच कोटी मराठा आला, वापसही आला मनोजदादाच्या शब्दावर, तसाच वापस येणार.